नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. प्रियकराच्या मदतीने बायकोने पतीलाच निर्घृणपणे संपवल्याची घटना नागपूरमध्ये घडली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने पत्नीने पतीला संपवल्याच्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली आहे. इतकंच नव्हे तर पत्नीने पतीच्या हत्येला नैसर्गिक मृत्यूचं स्वरूप देण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर पत्नीचं बिंग फुटलं आणि ही हत्याच असल्याचं समोर आलं. चला जाणून घेऊया याची पूर्ण कहाणी. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. दिशा रामटेके असं त्या पत्नीचं नाव आहे. तिच्या पतीचं नाव चंद्रसेन रामटेके होतं. त्या दोघांचं 13 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना एकूण 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत आणि एक 6 वर्षांचा मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी चंद्रसेन याला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. तेव्हापासून तो घरीच होता, कारण पॅरालिटिक झाल्यानंतर कोणतेही काम करणं त्याला शक्य नव्हतं. त्यामुळे दिशाच पैसे कमवून घर चालवायची. घर खर्च भागवण्यासाठी पाण्याचे कॅन भरून त्याची विक्री करण्याचा व्यवसाय ती करत होती. काही महिन्यांपूर्वीच दिशाची आसिफ अन्सारी नावाच्या एका दुचाकी दुरुस्ती आणि पंक्चरचे काम करणाऱ्या व्यक्तीशी ओळख झाली. त्यांची ओळख प्रेमात बदलायला खूप वेळ नाही लागला. मात्र त्यांच्या प्रेमात चंद्रसेन हा अडसर ठरत होता हे त्यांच्या लक्षात येऊ लागलं. त्यांच्या प्रेम संबंधाची कुणकुण चंद्रसेनलाही लागली होती. 4 जुलै 2025 रोजी दिशाचा पती चंद्रसेन हा घरातच निपचित पडलेला दिसला. तो काहीच हालचाल करत नव्हता. तिने तिच्या शेजारच्यांना बोलावलं आणि आसपासच्या लोकांच्या मदतीने त्याला लगेचच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार गळा, नाक आणि तोंड दाबल्यामुळेच मृत्यू झाल्याचं उघड झालं आणि मग तपासाची दिशाच बदलली. पोलिसांनी दिशाला बोलावलं आणि तिची चौकशी केली. सुरुवातीला ती अडखळली, पण नंतर तिने हत्येची कबुली दिली. दिशा आणि आसिफ अन्सारी यांच्या अनैतिक संबंधांची माहिती चंद्रसेनला मिळाली होती आणि त्यावरून त्यांचं कडाक्याचं भांडण झालं होतं. प्रेमात अडसर ठरत आहे हे लक्षात आल्यामुळे दिशा आणि आसिफ यांनी तिच्या पतीला संपवण्याचा प्लॅन आखला. दोघांनी चंद्रसेनचा गळा आवळला आणि नाकातोंडावर हालचाल बंद होईस्तोवर उशी दाबून ठेवली. या त्यांच्या कृतीमुळे श्वास गुदमरून तडफडून चंद्रसेनचा मृत्यू झाल्याचं तपासात समोर आलं आहे. कसं आहे मित्रांनो, पतीच्या आजारामुळे पत्नीला खूप त्रास झाला असणार ह्यात काही वादच नाही, पण म्हणून मारून टाकणं हे काही सोल्युशन होत नाही असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.